कळवण तालुक्यातील शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा काठरे दिगर येथे शाळा प्रवेशोत्सव शाळेचा पहिला दिवस उत्साहात साजरा करण्यात आलाय. शाळेतील पहिल्या दिवशी शाळेतून प्रभात फेरी काढण्यात आली आहे. जुन्या विद्यार्थ्यांनी ढोल ताशांच्या गजरामध्ये नवीन विद्यार्थ्यांना प्रवेशद्वारातून स्वागत करण्यात आलंय. नवीन विद्यार्थ्यांना ट्रॅक्टरवर मिरवणूक काढून प्रवेश देण्यात आलाय. प्रवेशद्वारावर सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन फुलांचा वर्षाव करून औक्षण करण्यात आलंय. त्याबरोबरच पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आलंय. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापक श्री आर डी साबळे यांनी शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले आणि आपल्या शाळेच्या कमी होणाऱ्या पटसंख्या कशी वाढेल याविषयी थोडक्यात पालकांना माहिती दिली आहे. यावेळी शाळा व्यवस्थापन समितीचे शिक्षणतज्ज्ञ अर्जुन बागुल यांनी शिक्षणाचे महत्त्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. शाळेतील अध्यक्ष ठाकरे सर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना सांगितलंय की सर्व विद्यार्थ्यांनी शाळेतच राहून शिक्षणावर लक्ष केंद्रित करून दरसालप्रमाणे शाळेचं नाव उज्ज्वल करावं. आदिवासी बहुल भागामध्ये शिक्षणापासून दूर राहणार नाही यावर जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करावं असं आवाहन करण्यात आलंय. सूत्रसंचालन जाधव सरांनी केले तर आभार कांबडी सरांनी केले. यावेळी सर्व शिक्षकवृंद, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.